नमस्कार प्रेक्षको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. ज्ञानराधा मल्टीस्टेट, the Kute group आणि suresh kute, Archana Kute हे नाव गेल्या 7-8 महिन्यांपासून बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर घेतलं जात आहे आणि सोशल मीडिया, त्याचबरोबर वेबसाईट, गुगल या सगळ्या इंजिनमध्ये सर्च केलं जात आहे. कुटेंच्या सांगण्यावरून जे कोणी दिव्यांदास शर्मा आहेत, म्हणजे आता कुटेंचं काय झालेलं आहे, कसा उद्योग बुडालेला आहे, काय बंद पडलेलं आहे, बँका कशा बंद पडलेल्या आहेत, हे नव्यानं सांगत बसत नाही. डिटेल्समध्ये सांगायची गरज नाही, हे सगळ्यांनाच माहीत आहे. मात्र तो कुटे ग्रुप जो आहे तो पुन्हा नव्यानं सुरू करण्यासाठी आणि ठेवीदारांचे पैसे देण्यासाठी जो कोणी दिव्यांदास शर्मा आहे तो पैसे देणार आहे, फॉरेन फंड येणार आहे. काय बीजी येत होती, पीजी येत होती, कुटेंचं नेहमी यायचं, नमस्कार करायचं, ट्रस्ट ठेवा, पॅनिक होऊ नका, सगळ्या कंप्लायन्सेस पूर्ण झालेल्या आहेत, बीजी आलेल्या आहेत, सगळे कोड आलेले आहेत, जनरेट होतील पैसे, 2000 कोटी येणार आहेत, 2000 प्लस 2000 कोटी 4000 वाटून आपला बिझनेस उभा करण्यासाठी पैसे राहत आहेत वगैरे वगैरे. आणि सगळ्या गोष्टी कुटेंच्या 7-8-9 महिन्यांपासून याच सगळ्या गोष्टी आम्ही ऐकत आलो. आज कुटेंना पुन्हा न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. कुटेंचे वकील होम कस्टडी मागत होते, मात्र पोलिसांच्या मागणीनुसार 3 दिवसांची पुन्हा एकदा त्यांना पोलीस कस्टडी मिळालेली आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये पोलिसांनी पुन्हा एकदा त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. कुटेंना होम कस्टडी कशासाठी पाहिजे होती की ज्या काही गोष्टी होणार आहेत ऑनलाईन, मोबाईलद्वारे, लॅपटॉपद्वारे, त्या करण्यासाठी आणि त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी आम्हाला घरी राहायचं आहे, अशा प्रकारची मागणी सुरेश कुटेंच्या माध्यमातून किंवा वतीनं कोर्टामध्ये त्यांच्या वकिलांनी मांडली. सुरेश कुटेंना बाहेर काढण्यासाठी मुंबई आणि दिल्ली सुप्रीम कोर्टामध्ये प्रॅक्टिस करणारे वकील इथं बीडमध्ये येऊन केस लढतायत, त्यांची बाजू मांडतायत, हे नव्यानं आहे. त्याचबरोबर ठेवीदारांनी आज ज्या काही प्रतिक्रिया दिल्यात त्या प्रतिक्रिया जर बघायच्या झाल्या तर त्यांचं असं म्हणणं आहे की पैसे आमचे बँकेमध्ये अडकलेत आणि तेच पैसे त्यांच्या विरोधामध्ये म्हणजे ठेवीदारांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी वकिलांची फीस देण्यासाठी कुठे वापरतायत. म्हणजे जे कोणी दिल्ली मुंबईचे वकील येत आहेत, 5-7 जण ती काही त्यांची वकिलांची टीम आहे, त्यांचा खर्च लाखोंमध्ये आहे किंवा करोडोंमध्ये आहे, काही ठराविक या ठिकाणी आकडा सांगता येणार नाही. मात्र हे पैसे नेमके कुठेंकडे कुठून येतात, कुठे स्वतःच्या गाड्या विकून बसलेत, त्यांनी कुठं डिझेल पेट्रोलचा खर्च जो आहे तो काही वस्तू विकून करतायत ते असं नेहमीचा रोजचा, असं त्यांचं म्हणणं होतं मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. मात्र कुटेंची केस लढण्यासाठी त्यांना नेमकं मदत आता कोण करतंय आणि खर्च नेमका कोण करतंय लाखो करोडो रुपयांचा, असा सवाल या ठिकाणी बँक खातेदारांकडून उपस्थित केला जातोय. कुटेंनी ज्या ज्या गोष्टी 7-8 महिन्यांपासून केलेल्या आहेत त्या गोष्टींसाठी कुठे 1% सुद्धा खऱ्यामध्ये उतरलेले नाहीत, फक्त आणि फक्त लोकांना भूलथापा दिलेले आहेत. आता वकिलांकडून त्यांना सांगितलं जातंय की काय की आम्ही तुम्हाला या प्रकरणामधून 100% बाहेर काढू. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी सुरुवातीला उल्लेख केला, जो दिव्यांदास शर्मा माणूस आहे तो नेमका आहे कोण?
तो कोण फॉरेन फंड करणारा माणूस आहे? एखाद्या लंगड्या घोड्यावर कसं काय कोणी पैसे लावू शकतं? म्हणजेच काय, तर कुटेंचा जो काही बुडालेला व्यवसाय आहे तो उभा करण्यासाठी एखादा फॉरेन फंड देणारा किंवा मग एखादा व्यक्ती एखादा बंद पडलेला प्रोजेक्ट उभा करण्यासाठी कसं काय इकडं बीड जिल्ह्यासारख्या दुष्काळी जिल्ह्यामध्ये येऊन तो उभा करतो, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. ठीक आहे, गृहीत धरूया आणि मान्यसुद्धा करूया की एखादा फॉरेन फंड कुटेंना मिळणार आहे आणि त्यामधून बँकेच्या ठेवीदारांचे पैसे मिळणार आहेत. एक लक्षात घेतली पाहिजे आम्ही गोष्ट, ही मला वाटतं कॉमन सेन्स असणारी ही गोष्ट आहे. पैसे कुठे ग्रुपच्या नावानं येणार आहेत, बिझनेस ग्रो करण्यासाठी आणि उभा करण्यासाठी येणार आहेत, तर मग बँकेच्या ठेवीदारांना पैसे कसे काय मिळतील? हा सगळ्यात मोठा सवाल आहे आणि मला पडलेला हा प्रश्न आहे. कोणाला पडतो नाही पडतो याबद्दल मला काही माहिती नाही. कुठे ग्रुप बंद पडलेला आहे आणि तो स्टँड करायचा आहे आणि कशासाठी कुठे ग्रुपच्या नावानं पैसे येणार आहेत? एखादा फॉरेन फंड करणारा माणूस आहे तो कुठे ग्रुपच्या नावानं पैसे देणार आहे आणि ते पैसे कुठे ग्रुप उभा करण्यासाठी मिळतील की बँकेच्या ठेवीदारांचे पैसे मिळण्यासाठी मिळतील? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि याचं उत्तर मला मिळत नाही आहे. मग हा नेमका काय फंड आहे कुटेंनी सांगितला पाहिजे. बरं ठीक आहे, फॉरेन फंड देणारे माणसं 7, 8, 9 महिन्यांपासून कसलं व्हेरिफिकेशन करतायत? कुठे सुरुवातीला सांगतायत कंप्लायन्सेस पूर्ण झाल्यात, बीजी आल्या, फिजी आल्या आणि कोड आले, स्विफ्ट कोड आले, सगळं जनरेट झालं, मेल आलेत आणि पैसे आपल्याला उद्या 2 तासात मिळणार आहेत. कुटेंना ज्यावेळी अटक करण्यात आली, बीड पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयासमोर आणलं, त्यावेळेस ते म्हणले 2 तासामध्ये पैसे देतो, 2 तास झाले नाहीत. मग कुटेंचे 2 तास नेमके किती दिवसांचे आहेत हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतो. बरं ठीक आहे, जाऊ द्या, त्यांना ते बोलायचं असेल किंवा मग वैतागून रागात ते बोलले असतील. मात्र या सगळ्या गोष्टी आम्हाला समजून घेणं गरजेचं आहे की कुठे चक्क सरासर टोपी घालत आहेत. अर्चना कुटेंवर कारवाई होत नाही, त्यांना अटक होत नाही. ते बँकेचे संचालक कोण आहेत, यशवंत कुलकर्णी, त्यांच्यावर सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाहीये. का होत नाही हा सवाल ग्राहक खातेदारांच्या माध्यमातून उपस्थित केला जातोय. बँकेचे संचालक असणारे ते कुलकर्णी नेमके कुठं आहेत आणि ते कोण आहेत? अर्चना कुटे यांच्यावर कारवाई का केली नाही की ते बँकेशी आणि कुठल्या व्यवहाराशी संबंधित नाहीत म्हणून त्यांच्यावर कारवाई करता येत नाही, अशा प्रकारचं निरीक्षण नोंदवण्यात आलं. मात्र यशवंत कुलकर्णी हे बँकेचे कुठले तरी व्हाईस प्रेसिडेंट आहेत, त्यांना का अटक होत नाही? ते नेमके कुठं आहेत? एक कुलकर्णी साधा मुनी म्हणजे एखादा त्यांच्याकडचा एक आपण पाहिलं तर एक चपरासी माणूस असलेला बँकेचा थेट कशा काही संचालकांनी किंवा व्हाईस प्रेसिडेंट झालाय. त्यांच्याकडं दूध घेऊन येणारा माणूस कुलकर्णी हा थेट बँकेचा तिथं व्हाईस प्रेसिडेंट झालेला आहे आणि त्याच्या नावावर सुरुवातीला काही नव्हतं, मात्र आता लाखो करोडो रुपयांची प्रॉपर्टी आहे असं सांगण्यात येत आहे. काय नेमकी परिस्थिती, सत्यता काय आहे हे Marathi Maharashtra ग्राउंड लेवलला जाऊन शोधेलच. मात्र अशा प्रकारची लोकं झिरोपासून हिरो करणारे कुठे आहेत? मात्र ते पैसे नेमके कोणाचे आहेत? ठेवीदारांचे आहेत. आणि ठेवीदारांचे पैसे द्यायचं नाही, मात्र इकडं ऐशो आराम करायचा आहे. कुटेंच्या मुलाच्या नावानं शेकडो कोटी रुपयांची एक गेमची कंपनी उभा करण्यात आलेली, ते नेमके पैसे कोणाचे आहेत, प्रॉफिट काय आहे, तुम्ही नेमकं कशा प्रकारचा उद्योग व्यवसाय चालवत होतात, तुमचं इन्कम काय होतं, तुमच्या इन्कममधून तुम्ही नेमकं काय केलं आहे, या सगळ्या गोष्टी सामान्य लोकांना कळत नाहीत. मात्र या सगळ्या गोष्टी त्यामध्ये असं उतरल्यानंतर म्हणजे सगळं कोळून प्यायल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. मात्र सामान्य लोकांना तुम्ही फक्त देतो आणि हो, भावनांच्या पलीकडं तुम्ही काहीही लोकांना दिलेलं नाही. ज्या ज्या लोकांना कळलं आणि ज्या ज्या लोकांनी दांडकशाही केली, ज्या ज्या लोकांनी तुम्हाला धमक्या दिल्या त्यांना तुम्ही पैसे दिले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ज्या लोकांनी कोर्टामध्ये किंवा मग पोलिसात तक्रारी केलेल्या आहेत, जेव्हा कधी बँकेच्या बाबतीमधली वसुली होईल किंवा मग त्यांची प्रॉपर्टी जप्त केली जाईल आणि त्याच्यानंतर निलामी करून पैसे वाटपाची वेळ येईल, तेव्हा मला असं वाटतं कायद्याच्या नियमानुसार की ज्यांनी ज्यांनी तक्रारी केलेल्या आहेत त्यांना अगोदर पैसे मिळतील, बाकीच्यांचं नंतर पाहिलं जाईल, अशी सगळी परिस्थिती आहे. कुठे असं म्हणतात की ज्यांनी कारवाई केली ते माझ्या विरोधात आहेत, त्यांना वाटतं की पैसे मिळू नयेत, मात्र जे 90% लोक आहेत ते माझ्या बाजूने आहेत आणि ते मला त्रास देत नाही आहेत. म्हणजे त्रास देत नाहीत याचा अर्थ आहे की तुम्ही त्यांना पैसे देणार नाही आहेत का? हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी आहे. त्याचं उत्तर कुठेंनी दिलं पाहिजे. म्हणजे एकीकडे तुम्ही सांगायचं की तुम्हाला विनंती कारवाई करू नका, मला अडचण येते आहे, मात्र दुसरीकडे तुम्ही म्हणता की ज्या ज्या लोकांनी कारवाई केलेली आहे त्यांचे पैसे नंतर मिळतील, अगोदर मिळतील, मात्र तुम्हाला जे काही सहकार्य करतायत लोक, ज्यांनी ज्यांनी केस केलेले नाहीत त्यांनाच मागे ठेवण्याचं काम केलं जाऊ शकतं पुढे, अशी तुमची धारणा आहे का कुटेंची? हा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुटेंनी पैसे जर द्यायचे असते तर आत्तापर्यंत दिले असते, हे मी पहिल्यापासून म्हणत आलेलो आहे. कोण नेमका फॉरेन फंड देणारा माणूस आहे तो समोर आणला पाहिजे. कोण दिव्यांदास शर्मा आहे? आता मला जितकं माहीत आहे सोशल मीडियावर दिव्यांदास शर्मा हे मी नाव अनेक ठिकाणी सर्च केलं, कुठेही सापडत नाही. कुठलं साधं फेसबुकचं अकाउंटसुद्धा सापडत नाही, ट्विटरला सापडत नाही, गुगलच्या वेबसाईटवर कुठल्याही पोर्टलवर सापडत नाही, दुसरीकडं ट्विटरवर सापडत नाही, इंस्टाग्रामवर सापडत नाही, कुठेही दिव्यांदास शर्मा नावाचं अकाउंट मला सापडलं नाही आहे. जर कोणाला सापडलं असेल तर त्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये पाठवा. स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतो त्याच्यावर सुद्धा मला पाठवा, मग मला तरी कळेल की हा दिव्यांदास शर्मा आहे आणि याचा असा असा उद्योग आहे. कुठेनी जाहीर करावं कोण दिव्यांदास शर्मा, यायचं 2-4 कागदं घ्यायचे आणि हा दिव्यांदास शर्मा आहे आपल्या बीडसारख्या शहरामध्ये इतका मोठा ट्रस्ट तो आपल्यावर करतोय. अहो इंग्लिश नाही, तुम्ही मराठी बोला, बीडमधले आहात. प्रत्येक शब्द मी नेहमी तुम्हाला सांगत आलेलो आहे की इंग्लिश शब्द अजिबात इथं वापरू नका, इंग्लिश झाडू नका, ट्रस्ट करा आणि पॅनिक होऊ नका. पॅनिक आणि ट्रस्टने इथं लोकांचे पोटं भरत नाहीयेत. पैसे द्या लोकांचे. आणि प्रशासनाला माझी विनंती आहे, तुम्ही एखाद्या रिक्षाने टक्कर मारणाऱ्या माणसाला असं ओढत फरफटत घेऊन जाता, मात्र कुटेंसारख्या हजारो कोटी रुपये फ्रॉड करणाऱ्या माणसाला इज्जतीमध्ये आणि मोठ्या थाटामाटात घेऊन जातायत. ही भेदभावाची वागणूक आहे. अशी वागणूक कोणालाही मिळू नये. कायद्यामध्ये तशी कुठल्याही प्रकारची तरतूद नाही. आरोपी आरोपी हा आरोपीच आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा पाहुणचार मिळता कामा नये. मात्र तसं होत असताना या ठिकाणी दिसतंय आरोपसुद्धा ठेवीदारांकडून लावले जात आहेत. पोलिसांची प्रतिमा मलिन होऊ नये यासाठीची दक्षता पोलिसांनी घेणं गरजेचं आहे आणि नियमावर बोट ठेवून काम करणं गरजेचं आहे. प्रशासनाला विनंती आहे. लोकप्रतिनिधींनी तर पूर्णपणे हात उंचावलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये लोकप्रतिनिधींना या सगळ्या गोष्टींचा फटका बसल्याशिवाय राहणार नाही. धुनी भांडी करणाऱ्या महिलांचे, हॉटेल चहा विक्री करणाऱ्या, चहा पोहे विक्री करणाऱ्या, वडापाव विक्री करणाऱ्या त्या गोरगरीब लोकांचे पैसे कुटेंच्या बँकेमध्ये आहेत आणि कुटेंनी त्या लोकांचे पैसे देणं गरजेचं होतं. मात्र कुठल्याही प्रकारची तरतूद या 7-8-9 महिन्यांच्या काळामध्ये कुटेंनी केली नाही आणि येणाऱ्या काळामध्ये करतील अशी कुठल्याही प्रकारची अपेक्षा आणि दूर दूरपर्यंत काहीही कुठल्याही प्रकारची अपेक्षा दिसत नसताना, आशेचा किरण दिसत नसताना प्रशासन मात्र आणि लोकप्रतिनिधी मात्र या सगळ्या गोष्टी उघड्या डोळ्याने पाहतायत, काहीही हातपाय हलवत नाहीत. बजरंग सोनवणेंनी सुरुवातीला सांगितलं होतं की मी निवडून आल्यानंतर पहिला अर्ज देईल, मात्र कुठल्याही प्रकारचा अर्ज कुटेंच्या बाबतीमध्ये बजरंग सोनवणेने सुद्धा दिला नाही. त्यांना माझं आवाहन आणि विनंती आहे की तुम्ही अर्ज नेमकं कधी देणार आहात आणि देणार आहेत की नाही. तर दुसरीकडं ठेवीदारांनी आता नेमकं काय करायचं आहे, कुठल्या प्रकारच्या कारवाया करायच्यात, ॲक्शन घ्यायची, हे त्यांनी त्या त्या वकिलांकडून सल्ले घेऊन कारवाया कराव्यात. पोलीस प्रशासनामध्ये तक्रार केली काय आणि नाही केली काय, जी प्रोसेस व्हायची ती होत राहणार आहे. कुटेंना कारवाया केल्याचा काहीही फरक पडत नाही. ते जसं म्हणतात की कारवाया आणि गुन्हे दाखल करू नका, मला अडचण होते. अडचण तुम्हाला त्या दिवशी आलेली ज्या दिवशी तुम्ही पैसे बुडवलेले आहेत. जोपर्यंत तुम्ही पैसे देत नाहीत तोपर्यंत तुम्हाला मोकळा श्वास घेता येणार नाही आयुष्यामध्ये. ज्या प्रकारे तुम्ही मागच्या 5-7 वर्षांमध्ये फार चांगल्या पद्धतीनं, म्हणजे राजे महाराजां पद्धतीनं, एखाद्या सेलिब्रिटी पद्धतीनं तुम्ही जे काही आयुष्य जगलात ना, येणाऱ्या काळामध्ये ते दिवस तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. अशी ही सगळी परिस्थिती आहे. तुम्ही ज्या ज्या गोष्टी आयुष्य आरामात थाटामाटात केलेल्या आहेत ना, त्या सगळ्या गोष्टींची हवा पूर्णपणे निघून गेलेली आहे आणि ते पैसे तुम्हाला दिल्याशिवाय गत्यंतर राहिलेलं नाही. पुन्हा नेमकी काय परिस्थिती आहे, कुठेनी काय काय काळे बाजार केलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी बाहेर काढण्यासाठी Marathi Maharashtra पुढे येऊन सगळ्या गोष्टी करणार आहे. तुमच्याकडं मित्रांनो, ठेवीदारांनो, तुम्हाला विनंती आहे, काही माहिती असेल तर माझ्यापर्यंत पोहोचवा. तुम्हाला काही गुपित खाजगीत काही माहिती असेल, कुठं फ्रॉड, काही ब्लॅक पद्धतीने काही गोष्टी केलेल्या असतील, कोणाला काही दिलेल्या असतील, कोणाच्या नावावर यांनी काही प्रॉपर्टी केलेली असेल तर ती गुप्त माहिती माझ्यापर्यंत पोहोचवा. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तुमचं नाव गुपित ठेवलं जाईल. कुटेंची प्रॉपर्टी नेमक्या कोणाच्या नावावर आहे? पाटवतकरकडं कुठं आहे तो आशिष पाटवतकर त्यांच्या नावावर आहे का? यशवंत कुलकर्णींच्या नावावर आहे का? यशवंत कुलकर्णींचं बॅकग्राऊंड काय सुरुवातीला होतं आणि आत्ता काय आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती मी काढतोय. तुमच्याकडे काही माहिती असेल तर मला खाली स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर पोहोचवा. या सगळ्या गोष्टींची दखल Marathi Maharashtra घेतल्याशिवाय राहणार नाही. ठेवीदारांच्या सोबत मी कायम आहे, एवढंच. धन्यवाद.